श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. तर भोगी का आणि कशी साजरी करावी याविषयीची माहिती तर शेअर करणारच आहे, पण त्यासोबतच भोगी दिली कशी जाते आणि भोगीच्या दिवशी तिळांचे असे कोणते प्रभावी उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी. भोगी हा वर्षाचा पहिला सण आहे. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. भोगी या शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा वा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा आहे, कारण भोगी हा आनंद उपभोगायचा सण आहे. भोगी या शब्दाचा दुसराही अर्थ आहे, जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनलेला आहे आणि याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे असा होतो. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट म्हणतात. या दिवसामध्ये उपलब्ध असणारे शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंगभाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा बेत उपभोगायचा असतो. भोगीची भाजी ही प्रामुख्याने बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. बाजरी ही वि उष्ण प्रकृतीची असल्याने हिवाळ्यामध्ये थंडगार वातावरणामध्ये बाजरीच्या भाकरीसोबत भाजी चाखणं हे केवळ चविष्टच नसे तर आरोग्याला पोषक देखील आहे, कारण बाजरीमध्ये कफनाशक गुणधर्म असतात. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसामध्ये शरीरामध्ये उष्णता टिकून ठेवण्यास मदत होते. तसेच या दिवशी सूर्याची पूजा करून वरील पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तर बघा, ही झाली भोगी या सणाविषयीची माहिती. म्हणजे भोगी या शब्दाचा अर्थ तर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण आता आपण जाणून घेऊया की भोगी का साजरी करावी. तर बघा, या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवरती उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटून यामध्ये काही वस्तूंची आहुतीही दिली जाते.
हिवाळ्याच्या मोसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहर आलेला असतो, म्हणूनच शास्त्रीय दृष्टिकोनातून भोगी हा सण हिवाळ्यामध्ये साजरा केला जातो. यासोबतच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशीच तिळाचे अनेक उपाय घरामध्ये केले जातात. तर बघा, तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने इतर ऋतूमध्ये जसं की उन्हाळा असेल किंवा पावसाळा असेल तर या ऋतूमध्ये तीळ आणि गुळाचं फारसं सेवन केलं जात नाही. पण हिवाळ्यामध्ये पडलेली कडाक्याची थंडी कमी व्हावी, आपल्या शरीराला एक उबदारपणा मिळावा म्हणूनच तिळगुळाचे लाडू बनवले जातात, तिळाची पोळी बनवली जाते, तिळाचा जास्तीत जास्त वापर केला जातो खाण्यातूनही आणि त्यासोबतच काही उपाय केल्यामुळे आपल्याला उन्हाळ्यासारखा ऋतू जो आहे तो बाधत नाही. त्यामुळेच भोगीच्या दिवशी आपल्याला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत ते घ्यायचे आहेत. कुटुंबामध्ये जेवढे सदस्य असतील तेवढ्या सदस्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर का होईना हे पांढरे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ नव्हे तर पांढरे तीळच टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला येणारा उन्हाळा जो आहे तो बाधणार नाही. यासोबतच भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नाही तर भोगीच्या दिवशीच केस धुतले जातात. घरातील छोट्या मुली असतील, महिला असतील, सर्वांनी याच दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे चिमूटभर तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. त्यासोबतच तिळाची टिकलीसुद्धा भोगीच्या दिवशी कपाळी लावली जाते. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण वार व्रत वैकल्य उत्साहात पार पाडली जातात. यामागे शास्त्रीय कारण तर आहेच, पण त्यासोबतच आपली संस्कृती जी आहे ती आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा माहिती व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. तर पहा, आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आता तिळाचे दुसरेही उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत, ज्यामध्ये आपल्याला कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पान पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यासोबतच उंबरठ्याबाहेर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता जर तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर केलेला असेल तर तुम्हाला तीळ टाकण्याची गरज नाही, पण जर तिळाचं तेल तुम्ही वापरलेलं नसेल तर चिमूटभर तीळ जे आहे ते उंबरठ्याबाहेर असलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. उंबरठ्याची पंचोपचार पूजन तुम्हाला करायचे आहे. तर बघा, यावर्षी संक्रांतीने हळदीचा टिळा परिधान केलेला आहे, त्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन संक्रांतीच्या दिवशी करू नका. त्यानंतर आपण तुळशीला पाणी अर्पण करतो, त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि ते पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. नित्यनियमाने आपण तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावत असतो, पण भोगीच्या आणि संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तुळशीसमोर एक तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावणं शक्य नसेल तर जेही तुम्ही तेल वापरलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. अशाच प्रकारे तुम्हाला देवांना आंघोळ घालत असताना कलशामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यांनी देवांना आंघोळ घालायची आहे.
यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत म्हणजे मुगाची डाळ, तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी, लोणी, पावटे, गाजर, हरभरा, वांगी या सर्वांची मिळून भाजी तयार करतात. देवांची व सूर्याची पूजा करून झाल्यानंतर वरील पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोगी देणे म्हणजे काय. भोगीच्या दिवशी खिंगाट केलेली भाजी तयार केली जाते. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे तांदूळ आणि मुगाची डाळ घालून केलेली खिचडी, त्यानंतर बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी तीळ लावून बनवली जाते आणि त्यानंतर सवाष्ण स्त्रियांना घरी जेवणासाठी बोलावले जाते. आता हे जर शक्य नसेल तर खेंगटासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या शिधा म्हणून तिच्या घरी दिल्या जातात, यालाच भोगी देणे असे म्हणतात. तर बघा, त्यानंतर एक अतिशय महत्त्वाचा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच. बाळकृष्णांच्या मूर्तीला तसं आपण रोजही तुळशीपत्र किंवा मंजुळा ह्या अर्पण करत असतो. भोगीच्या दिवशी सुद्धा आपल्याला एक मंजुळा आवर्जून अर्पण करायची आहे. हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि यासोबतच चिमूटभर पांढरे तीळ सुद्धा भगवंताला म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी हे जे पांढरे तीळ आपण देवाला अर्पण केलेले आहेत ते पांढरे तीळ प्रसादा स्वरूप आपल्याला खाऊन घ्यायचे आहेत, निर्माल्यामध्ये टाकायचे नाही. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा भोगी हा सण माणसाच्या परस्पर संबंधामध्ये स्नेह व माधुर्य यावे असा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो. भोगी हा सण कशा प्रकारे साजरा करावा, का साजरा करावा, भोगी देणे म्हणजे काय व यासोबतच तुम्हाला तिळाचे कोणते उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.